जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांचे निवडक अभंग क्रमांक एकसष्टचे निरूपण. श्री समर्थ रामदास स्वामी सांगतात की ज्यावेळी प्रभू रामचंद्र लंकेच्या समुद्र किनाऱ्यावर येऊन पोहोचले तेव्हा जे काय घडलं त्याचे वर्णन समर्थ करीत आहेत. बिभीषण भावे शरण आला परी, तुझ सिंधू तिरी ऐकोनिया, तात्काळची तुवा आश्वासिले त्यासी, तैसे हे आम्हासी कैसे रामधारिष्ट, आमुचे पाहे सर्वोत्तमा. कलियुगीचे रामादास तुझे दर्शन सुग्रीवाधी सौख्य दिले, तिने मग केले दास तुझे, तुझे लागी प्राण वेचिले वानरी. परी तू धनुर्धारी पाठी राखा, तुझे रूप दृष्टी नेसोनिया ठावे, नामी सर्व भावे विश्वासलो, सकळाहुनी साना रामदास झालो, परिवारेसी आलो शरण तुझ, परिवारेसी आलो शरण तुझ. समर्थ रामदास स्वामी सांगत आहेत की ते ज्यावेळी लंकेच्या समुद्र किनाऱ्यावरती आले, ही वार्ता रावणाचे भाऊ विभीषण यांना समजताच तो अत्यंत भक्तिभावाने प्रभू रामचंद्रांना शरण आला. रामरायांनी बिभीषणाला तात्काळ आश्वासन दिले की हे भाग्य त्याच्या वाट्याला कसे येणार आहे असे वाटून समर्थ रामदास म्हणतात की या घोर कलियुगामध्ये सर्वप्रथम रामरायांनी सुग्रीवाला दर्शन दिले. त्यानंतर सुग्रीवाने प्रभू रामरायांचे दास्यत्व स्वीकारले. प्रभू रामरायासाठी वानर सेनेने आपले प्राण अर्पण केले, पण त्यांना माहीत होते की प्रभू रामचंद्रासारखे दैवत आपल्या पाठीशी ठामपणे उभे आहे. समर्थ रामदास पुढे म्हणतात की प्रभू रामचंद्रांचे रूप जरी आपल्या दृष्टीस पडले नाही तरी सुद्धा केवळ त्यांच्या नामावर विश्वास ठेवून प्रभू रामचंद्रांना शरण गेलो. वानर सेना सुग्रीव आणि बिभीषण यांच्यापेक्षाही लीन होऊन आम्ही प्रभू रामचंद्राचे दास झालो आणि सर्व परिवारांसह प्रभू रामरायांना शरण गेलो. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.